मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना फॉर्म भरलेल्या ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्हल झालेले आहेत, म्हणजेच मंजूर झालेले आहेत, अशा महिलांच्या खात्यात सरकार एक रुपये टाकणार आहे, अशी माहिती राज्याची महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्याकडून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण होईल की माझी बहीण लाडकी योजनेचे पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे दोन महिन्याचे एकूण तीन हजार रुपये सरकारकडून देण्यात येणार होते, पण एकच रुपया का? या प्रश्नाचे उत्तर ऐकण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो, काय आहे त्या प्रश्नाचे उत्तर ऐकून घेऊया.
नमस्कार, मी आदिती वरदा सुनील तटकरे, मंत्री महिला व बालविकास. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आमच्याकडे खूप सारे अर्ज येतात. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करणं हे आम्हाला निश्चितपणाने गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदारांच्या बँक खात्यात प्रत्येकी एक एक रुपया जमा करत आहोत. जमा होणारा हा एक रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधी नसून फक्त आमच्या तांत्रिक प्रक्रिया पडताळणीचा एक आवश्यक असा भाग आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया अजून सुरळीत व्हायला निश्चितपणाने मदत होणार आहे. अर्जदार माता भगिनींना माझी विनंती आहे की हा आमचा तांत्रिक प्रक्रियेचा एक भाग असून याबद्दल कुठल्याही प्रकारचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला आपण बळी पडू नका. धन्यवाद.
तर हे होते मित्रांनो तुमच्या मनात निर्माण झालेल्या प्रश्नाचे उत्तर. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.